हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस जी होणार आहे जून पंधराला, तर या एक्झामच्या दृष्टिकोनातून आजपासून बरोबर साठ दिवस शिल्लक आहेत, जर पंधराचा दिवस कन्सिडर केला तर, अदरवाईज एकोणसाठ दिवस आहेत आणि आजचा दिवस पकडून मग आपल्याकडे साठ दिवस आहेत. आणि या साठ दिवसात अर्थशास्त्रामध्ये कशा पद्धतीने तुम्ही यशस्वी होऊ शकता याच्यासाठी स्मार्ट आणि इफेक्टिव्ह प्लॅन मी तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्ही डे वन पासून हा प्लॅन जर इम्प्लिमेंट केला तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये हा पेपर टू स्कोर करता येणार आहे आणि त्याचमुळे तुमची ही एक्झाम क्रॅक होऊ शकणार आहे. ठीक आहे, सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, त्याच्यातून नक्कीच तुम्हाला चांगली आयडिया मिळेल आणि त्याला तुम्ही काय करू शकता, इम्प्लिमेंट करून ही एक्झाम क्रॅक करू शकता. Okay, so let's start with the video. Okay, so व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट किंवा सूचना आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट सिरियसली या एक्झामसाठी प्रिपेअर करतायत पण त्यांना असं असं वाटतंय की माझं प्रिपरेशन व्यवस्थित होत नाहीये, त्यांच्यासाठी स्पेशल पेपर टू साठी एक आम्ही क्रॅश कोर्स घेऊन आलो आहोत, जो आहे special sixty days crash course. या क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, P Y Qs, paper one full course, म्हणजे सिक्स्टी डेजमध्ये तुमचा पेपर टू सोबतच पेपर वनचं पण प्रिपरेशन होईल. या दोन्हीचीही प्रिपरेशन तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे या पेपरमध्ये स्कोअर करण्यासाठी आणि एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी. या फुल कोर्सची फीस टेन थाउजंड आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट त्याच्यावर प्रोव्हाइड करत आहोत. एट थाउजंड रुपीजमध्ये हा कोर्स मिळतोय, पण हा फुल कोर्स आहे. आता तुम्हाला मी सांगितलं ते क्रॅश कोर्स बद्दल सांगितलं, सिक्स्टी डेज क्रॅश कोर्स ज्याची फीस ती तुम्हाला यापेक्षा आणखीनही कमी मिळणार आहे. ठीक आहे, सो इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला जस्ट मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट एम एच सेट search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. सो अशा पद्धतीने तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊन प्रिपरेशन सुरू करू शकता. लक्षात ठेवा, पंधरा एप्रिल पासून आपली न्यू बॅच जी आहे ती स्टार्ट होते, म्हणजे आजपासून आपण न्यू बॅच जे आहे ते स्टार्ट करत आहोत. लवकरात लवकर स्वतःचं नाव रजिस्टर करा आणि प्रिपरेशन सुरू करा without wasting a time. Okay, so इथे बघा, जसं मी सांगितलं की सिक्स्टी डेजचा हा पूर्ण प्लॅन आहे. सो याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, डे वन टू टेन याच्यामध्ये पूर्ण मायक्रो इकॉनॉमिक्स प्लस बेसिक्स करायचे. ठीक आहे, law of demand, supply, elasticity, consumer behavior, production function, cost and revenue, market structure, perfect monopoly, oligopoly, price determination in different markets, game theory basics, revise plus M C Q practice हा इम्पॉर्टंट पॉइंट्स आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण मायक्रो इकॉनॉमिक्सचा syllabus mostly I M P topics त्याच्यामध्ये कव्हर करायचं आहे तुम्हाला day first to day ten मध्ये. सिक्स्टी डेज मध्ये आपण सिलेबस कव्हर करायचं आहे की नाही प्रिपरेशनला. सो पहिल्या दहा दिवसामध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स घ्यायचं आहे, बेसिक्स आणि सिलेबस मधले इम्पॉर्टंट टॉपिक.
प्लस रिव्हिजन आणि प्लस एमसीक्यूज दहा दिवसात पूर्ण फरशा पारायचा याचा. ठीक आहे, मायक्रो इकॉनॉमिक्सचा, सूक्ष्म अर्थशास्त्राचा. परत याला हात लावायची गरज नाही पडली पाहिजे. याला डायरेक्ट हात कधी लावायचा, सगळं सगळं प्रिपरेशन होईल त्यावेळेस. ठीक आहे, त्याच्यानंतर day eleven to twenty macro economics म्हणजे समग्र अर्थशास्त्र तुम्हाला घ्यायचंय प्रिपरेशनसाठी. त्याच्यामध्ये नॅशनल इन्कमच्या concept, classical versus Keynesian theories, consumption and investment function, multiplier accelerator, money banking functions and credit creation काय आहे हे तुम्हाला मनी बँकिंगमध्ये पण येईल, पण याच्यामध्ये केलं तर बेस्टच राहील. ठीक आहे, इन्फ्लेशन, अनएम्प्लॉयमेंट, बिझनेस सायकल हे सगळे I am P topics करून रिवा रिव्हिजन आणि एमसीक्यू प्रॅक्टिस पूर्णपणे कंप्लीट झाली पाहिजे ten to eleven to twenty days मध्ये. ठीक आहे, तर हे काय आहे तर दहा दहा दिवसांचा कालावधी इथे आपण डिस्ट्रीब्यूट केलेला इम्पॉर्टंट टॉपिकसाठी मॅक्झिमम स्कोर करण्यासाठी पेपर टू इकॉनॉमिक्स मध्ये. ठीक आहे, त्यानंतर डे इलेव्हन टू थर्टी तिसऱ्या वीक तिसऱ्या दहा दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर इंडियन इकॉनॉमी पहिले दोन युनिट जे very very I M P आहे त्याच्यावरचे क्वेश्चन तुम्हाला मिस करायचे नाहीयेत. आणि इंडियन इकॉनॉमी जे तिसरं युनिट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, आता हे इंडियन इकॉनॉमी इथे का घेतलं थर्ड वीकमध्ये किंवा तीस म्हणजे पहिल्या तीस दिवसांमध्ये इंडियन इकॉनॉमी का घेतलं, कारण ह्यांना स्टार्टिंगला अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, growth and development concept, agriculture trend, challenges, reforms, industry, M S M E, industrial policy, service sector, poverty, inequality, employment, human development, human development, planning and L P G reforms, NITI Aayog, five years plans, हे सगळे I M P topics Indian इकॉनॉमीमध्ये पण आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला योजना पण बघायच्या. ठीक आहे, आता पॉवर्टी, इनइक्वालिटी, अनएम्प्लॉयमेंट हे तर आपण वेगवेगळ्या युनिटमध्ये बघितलंय, पण तरी पण इथे इंडियन इकॉनॉमीशी रिलेट करून त्याच्या योजना तुम्हाला याच्यामध्ये कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये ह्याचं सगळं प्ला रीडिंग, थेरी आणि प्लस करंटशी रिलेटेड सगळा अभ्यास प्लस रिव्हिजन आणि plus P Y Q solve करायचं. बघा मी स्पेसिफिकली मेन्शन केलंय कुठे पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे आहेत, कुठे तुम्हाला एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहेत आणि कुठे तुम्हाला प्रॅक्टिस एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, त्यानंतर एकतीस ते चाळीस दिवसांमध्ये म्हणजे तुमचा पुढचा चौथा दहा दिवसांचा जो स्लॉट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स घ्यायचा आहे प्लस पब्लिक फायनान्स घ्यायचा आहे. इथे दोन युनिटचा सायमल्टेनियसली तुम्हाला अभ्यास करायचा आहे, पॅरलली अभ्यास करायचा आहे. तर याच्यामध्ये ट्रेड थेरीज, डेव्हिड रिकार्डो आणि हेक्शर ओलिन थेरीज, याच्या व्यतिरिक्त ज्या छोट्या छोट्या थेरीज आहेत त्या पण लक्षात ठेवायच्या आहेत. B O P exchange rate, forex market काय आहे, W T O, I M F, tariff quotas, budget, fiscal deficit, public expenditure, taxation direct indirect, त्याच्यामध्ये F R B M act थोडासा बघायचा जो आपला पण बाकी आहे. हे सगळं रिव्हिजन प्लस टेस्ट इथे तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे, कधी एकतीस ते चाळीस दिवसामध्ये.
पुढे चाळीस एक्केचाळीस ते पन्नास दिवसांमध्ये मग डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक्समध्ये स्पेसिफिकली कोरिलेशन रिग्रेशनचे बेसिक्स, सॅम्पलिंग अँड हायपोथेसिस बघायचं आहे आणि बेसिक्स जे आहे स्टॅटिस्टिक्समध्ये mean, median, S D, index numbers एवढं स्टॅटिस्टिक्समध्ये तुम्हाला करायचं आहे. डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्ये हॅरोड डोमर मॉडेल्स, सस्टेनेबल डेव्हलपमेंट काय आहे, population, poverty inequality, H D I, M P I, Gini index हे सगळे करायचं आहे I am P topics. त्याच्यानंतर मॉक टेस्ट सॉल्व्ह करायची आहे सगळ्यांची. एक्केचाळीस ते पन्नास दिवस जेव्हा तुम्ही असाल तेव्हा तुम्हाला मॉक टेस्ट आणि रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, त्या युनिटसाठी नाही, पूर्ण तुमच्या प्रिपरेशनसाठी हे जे गणित आहे ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. ठीक आहे, मॉक टेस्ट आणि रिव्हिजन चाळीस एक्केचाळीसवा दिवस स्टार्ट झाला की मॉक टेस्ट आणि रिव्हिजन दोन्ही स्टार्ट झालं पाहिजे तुमचं सगळ्या युनिटसाठी. ठीक आहे, एक्कावन्न ते साठ दिवसामध्ये काय करायचं आहे म्हणजे शेवटच्या दहा दिवसांमध्ये. आता याच्यामध्ये सगळेच युनिट कव्हर झालेत असं नाही, म्हणजे काय इंटरनॅशनल झाला, पब्लिक झाला, त्याच्यानंतर फायनान्स, पब्लिक फायनान्स झाला, money and banking, environmental economics आणि हा फक्त एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स जो आहे तो युनिट फक्त ह्या साठ दिवसांमध्ये मी मेन्शन नाही केला, पण ह्याला सेपरेटली अर्धा तास जर तुम्ही दिलात तर एका दिवसामधला एक दिवस जर दिला तरी पण हा युनिट कंप्लीट होऊ शकतो. पण ह्या एक्कावन्न ते साठ दिवसामध्ये मग रिव्हिजन प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला काय करायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत. Micro plus macro two days, Indian इकॉनॉमीवरती two days, international and public finance two days, development stat two days, mock test and weak टॉपिक्सला two days द्यायचा आहे. ठीक आहे, जे युनिट मिसिंग आहे त्याच्यामध्ये त्या युनिटला तुम्ही कशा पद्धतीने ऍडजस्ट करू शकता ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, पण हे I am P topics आहेत, सो यांना अशा पद्धतीने डिवाइड केलं तर सिक्स्टी डेज मध्ये तुमचं यश कसं आहे, पक्क आहे. ओके, सो टिप्स काय आहे डेली. आता सिक्स्टी डेज शिल्लक आहेत म्हटल्यावर आपला स्टडीचा टाइम आपल्याला वाढवावा लागेल. स्टडी टाइम असणार आहे four to six hours per day. Weekly revision, M C Q practice is very very important. P Y Q solving is also important and maintain formula sheets and scheme sheets list. आता याच्यामध्ये फॉर्म्युला शीट्स म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की जेव्हा जेव्हा तुम्ही अभ्यास करताय त्यावेळेस ते फॉर्म्युला तुम्ही नोट करा. आणि स्कीम लिस्ट म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की ज्या ज्या योजना गव्हर्नमेंट फॉलो करते किंवा आधी ज्या ज्या तुमच्या थेरीमध्ये मेन्शन झालेल्या आहेत स्कीम त्यांचा थोडासा डीपमध्ये अभ्यास करायचा आहे. त्या स्कीम्स जर आता लेटेस्ट आल्या असतील म्हणजे त्या अपडेट होऊन आल्या असतील तर त्याच्याबद्दल पण थोडंसं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, हे प्रिपरेशन economics paper two चं करायचं आहे. साठ दिवसामध्ये जो तुम्हाला गॅरंटीड मॅक्झिमम स्कोअर मिळवून देईल या येणाऱ्या एक्झाममध्ये आणि नक्कीच तुम्ही एक्झाम क्वालिफाय करा. Okay, that's it for today. Thank you everyone for watching this video and all the very best. तुम्हाला काही डाऊट्स असतील, प्रिपरेशनमध्ये हेल्प लागणार असेल तर I will be there. Okay, thank you everyone.